Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना 10 वाजले, 10 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर मी चालले बहिणीच्या घरी वास्तुशांतीच्या पूजासाठी. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर, मी तुम्हाला घेऊन जाते तिथं. आम्ही आलो इथं. तर मी आले आता माझ्या बहिणीच्या घरी. तर तुम्हाला मी वास्तुशांतीची पूजा कशी केली तर ते दाखवते आता. तर हे बघा, 9 चौरंग मांडले आणि देवीचं रूप पण खूप छान दिसतंय. इथं देवीची पूजा पण मांडली आहे आणि इथं होम केलेला आहे त्यांनी घरामध्येच. तर हे बघा, अशा पद्धतीची पूजा मांडली त्यांनी आणि इथं देवीचं रूप किती छान दिसतंय ना. आणि पुढे आहे ना त्यांनी 3 कन्या जेवू घातलंय, छोट्याच मुली आहे, तिघी जणींना जेवू घातलंय. ब्राह्मणांनी सांगितलं तशा पद्धतीने जेवू घातलंय त्यांनी. काय करू राहिले मनीषा अक्का?
डाळ बनवते ना.
कशाची अशी?
हा, थोडी गुट
आता
डाळ बनवायची ना, ती थोडं हटून घ्यावं लागत. हटून घेतली का, प्लेन केली का मग छान येते डाळ.
हा का?
प्लेन.
प्लेन अजून
एक्सप्लेन.
इथले देवारातले देव सगळे तिकडे नेले वाटतं. तर इथं बाहेर आहे ना चुलीवरती उसळ टाकलेली आहे, मटकी शिजती आहे. तर म्हणजे जे प्रसादाला येणार आहे ना त्यांना सर्वांना जेव घालायचं आहे, त्यामुळे थोडी क्वांटिटी जास्तच आहे उसळची. तर उसळ शिजती चुलीवरती आणि म्हणजे घरामध्ये पण आहे ना वरणाला फोडणी देता येते. तर ते तर मी दाखवलंच तुम्हाला. इथं मुली जेव घातलं आहे आणि परत एकदा तुम्हाला थोडीशी पूजा दाखवते कशा पद्धतीने केली ती. तर या बघा, अशा पद्धतीने पूजा केली आहे. इथं माझ्या बहिणीची मुलगी आहे, ती दर्शन घेते.
काका पोळी आहे का?
मनीषा अक्का शिरा करताय, मनीषा अक्का शिरा.
हो, घ्या ते घ्या. पटकन लई तापलं.
म्हणू की फुगले हो मस्त. गावरान तुपात शिरा आहे.
एकच नंबर म्हणू की झाली हो.
हा, फुगले मस्त ते.
तेल कमी झालं का?
नाही होणार, गावरान तुपाचा आहे.
गावरान तुपाचं. तूप कमी झालं.
<laughs>
आता टाकून थोडंसं.
नाही, बरोबर होईल एखाद्या वेळेस.
हांड्याचं गरम पाणी बाजू केलं म्हणजे आम्हाला लागत होती बाजूला कुठं काय तुम्हाला टाकायलाच.
नाही.
आणि साखर पातील धरावं लागेल का?
चटणी मोठी जाईल थोडीशी हा ना?
लहान लहान घ्या बरं पाणी लावून.
का ग, पाणी टाकू का?
हा. तू हलवशील ना पूर्ण? हा.
हां, तुम्ही दोघी करा मी.
अगं काही आधी याच्यातलं होता ना, धरता येईल का?
बस बस बस, लय थांब लागेल. हा, हलवा आता मग. भात्या नाही का मोठा भात्या?
मोठं भात आहे.
हा, मोठा भात्या.
हे काय ते
भात्या नाही ते.
झाल्या.
हम्म.
झाला का शिरा मनीष अक्का? शिरा झाला?
झाला नाही हो काय?
काजू बदाम बाकी आहे त्याच्यात टाकायचं.
बनवती आता शिरा. कसा वाटला तुला हा शिरा?
मस्त वाटलं. आता थोडीसं झाकण ठेवा त्याच्यावर, म्हणजे भारी होईल.
कालवला आता. साखर कमी.
तर आता स्वयंपाक सर्व झाला आहे, जेवायची तयारी आहे. तर आता आम्ही जेवणं करतोय. पूजा झाली, स्वयंपाक झाला आणि जेवणं करायचे. तर आता आम्ही इथं जेवणं करतोय. जेवणं केल्यानंतर आता आम्ही आलोय घरी आमच्या. तर घरी आल्यानंतर आहे ना, तर आता इथून पुढचं रुटीन म्हणजे थोडक्यातच शेअर करते मी. तर आता मला मळ्यात जायचं आहे गाईंसाठी गवत आणायला, तर तेवढंच मी दाखवते तुम्हाला. आम्ही मळ्यातून गाईला गवत आणणार आहे. तर मी विराज चालली आहे गवत आणण्यासाठी, तो मला घेऊ लागणार आहे गवत, म्हणजे दोघांनी मिळून घ्यायचं आहे. तर चला मी मळ्यामध्येच गेल्यानंतर दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, मी इथं आली गवत घ्यायला. तर हे इथं गवत घ्यायचं आहे मला. हे एक साईडचं गवत आहे ना, ते घ्यायचं आहे गायींसाठी. तर मी इथं गवत घ्यायला आली आहे. तर बघा, हे गवत आहे ना, गाईला घ्यायचं आहे. इथून तिथून कडाला गवत आहे ना, हे गवत घेऊन जायचं आहे मला गायींसाठी. तर मी हे गवत घ्यायला आली रानामध्ये. तर ते तिकडं एक वजं घेऊन ठेवलं आणि इथं थोडंसं घेतलं आहे. तर बघा, हे असं हिरवं हिरवं गवत घ्यायचं मशीनला, खूप छान खातात त्या. तर चला आता हे गवत घेऊन घेते आणि मग बोलते.
हा डोल्या उभा राहिला आणि मम्मी ना गवत थांब थांब थांब, नाही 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 थांब, गवत भरून राहिली, मी व्हिडिओ
दे इकडं तू आहे. होय तर.
हे बघ, असं असं गवत घेतात.
काढून राहिले. मम्मी गवत घेऊन राहिली, मी व्हिडिओ काढून राहिले. हा बाई इथं उभा आहे.
दे मी काय गाडी.
हा.
एवढं म्हशीला गवत घेतलं आम्ही. एक वजा असं नेऊन टाकलं विराजनी. आता हे दुसरं वजं आहे. कांद्यामध्ये गवत आहे खूप. बाया काही भेटाना. आमच्या मनीष आका काही येईना, मनीष आका येईनाच नाही. त्या म्हणे कांदे निंदायला परवडत नाही. मनीष आका म्हणे का कांदे निंदायला.